C Marathi चर्चाही होणारच.
कुंभोज गावात पारंपरिक पद्धतीनं साजऱ्या होणाऱ्या बेंद्रानिमित्त कर तोडण्याचा कार्यक्रम आणि बैलांची मिरवणूक यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. सदर कार्यक्रमाचं आयोजन बेंदूर कमिटी उत्सव मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, महावीर आघाडीचे गटनेते किरण माळी, अध्यक्ष दीपक पवार, सत्यजित तोरसकर, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. शेतकरी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत बैल सजवून ताशा ढोल ढोलांच्या गजरात गावातून भव्य मिरवणूक काढली. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि एकत्रित सहभागामुळे संपूर्ण गावात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं. बेंद्राच्या दिवशी पारंपरिक पद्धतीनं कर खळ्यांचे तोंड विधिवत पूजा करून तोडण्यात आलं. हे कर तोडणं म्हणजे खरीप हंगामातील शेतीच्या कामांची औपचारिक सुरुवात मानली जाते. ज्येष्ठ शेतकरी व गावचे मानकरी यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. कर तोडणाऱ्या बैलांना सुवासे परिवाराच्या वतीनं मानाची ढाल भेट देण्यात आली. यानंतर गावातील विविध शेतकऱ्यांनी आपलं बैलजोडे विविध प्रकारे सजवून मिरवणुकीसाठी आणले होते. काही बैलांना पारंपरिक गोंडस झूल, रंगीबेरंगी दोऱ्या, घंटा आणि सोन्याची सजावट करण्यात आली. बैलांच्या अंगावर आकर्षक चित्रकला, रंगकामही पाहायला मिळालं. या मिरवणुकीमध्ये स्थानिक तरुणांनी ढोलताशा पथकाच्या तालावर नृत्य करत वातावरण रंगवलं. गावातील महिला, वृद्ध, लहान मुले सुद्धा या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्थानिक शाळेतील विद्यार्थ्यांनीही सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकले. बेंद्राच्या निमित्तानं पार पडलेला कर तोडण्याचा विधी व बैलांची मिरवणूक हे फक्त धार्मिक व पारंपरिक घटना नसून गावकऱ्यांच्या एकात्मतेचं प्रतीक ठरले. शेती आणि संस्कृती यांचा सुंदर संगम कुंभोजमध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. विनोद शिंगे, कुंभोज.